प्रदूषण नियंत्रण मंडळामार्फत प्रयागनगर व प्रकाशनगर वस्तीमध्ये दोन आर एम सी प्लांटला दिलेल्या परवानगीच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झाली आहे. या प्लांटमुळे येथील स्थानिक नागरिकांना आरोग्याचा धोका निर्माण होण्याची शक्यता असल्यामुळे या आर एम सी प्लांटला दिलेली परवानगी तत्काळ रद्द करण्याची मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे विभाग प्रमुख प्रमोद शिंदे यांच्या माध्यमातून प्रदूषण नियंत्रण मंडळाला निवेदन पत्राद्वारे करण्यात आली असून हा प्लांट रद्द न झाल्यास दिनांक पंधरा ऑक्टोबर रोजी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ कल्पतरू पॉईंट सायन्स सर्कल येथे दुपारी बारा वाजता जनमोर्चा काढण्यात येणार येईल असा इशारा देण्यात आला आहे. तसे पत्र प्रमोद शिंदे यांनी संबंधित सर्व आस्थापना आणि स्थानिक पोलीस ठाण्याला दिले आहे.
निधी शिंदे दोन हजार सतरा साली निवडून आल्यानंतर आमच्या प्रभागातील प्रकाशनगर आणि प्रयागनगरमध्ये सतत चार साडेचार पाच वर्ष एक आर एम सी प्लांट चालू होता आणि त्याच्यामुळे स्थानिक लोकांना त्रास होता. हा प्लांट अनधिकृत होताच, परंतु लोकांचं आरोग्य धोक्यात आलं होतं आणि त्यावेळेला आम्ही सातत्याने पाठपुरावा करून तो प्लांट आम्ही बंद करण्यामध्ये यशस्वी ठरलो होतो. आज जवळजवळ सात वर्ष झाली तो प्लांट आम्ही बंद केलेलाच आहे, परंतु आता काही महिन्यांपासून अशा हालचाली सुरू झाल्या आहेत की त्या ठिकाणी प्लांट पुन्हा सुरू करण्यासाठीचे काही लोकांनी प्रयत्न सुरू केलेले आहेत. एक नव्हे दोन प्लांट त्या ठिकाणी येणार आहेत अशी माहिती मिळाली आहे. दोन प्लांटला महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डाने काही अटी आणि शर्तीसहित परवानगी दिलेली आहे. त्याच्यामुळे स्थानिक लोकांचं निवेदन पुन्हा एकदा आमच्याकडे आल्यानंतर, माझ्याकडे आणि निधी शिंदेकडे आल्यानंतर पुन्हा आम्ही महा महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि Mumbai महानगरपालिकेला निवेदन दिलं होतं की कोणत्याही परिस्थितीमध्ये या आर एम सी प्लांटला या वस्तीमध्ये वस्तीमध्येच असं म्हणायला हरकत नाही, वस्तीला खेटून आहे, त्या आर एम सी प्लांटला तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये परवानगी देऊ नये अशी आम्ही विनंती केली होती त्यांना. आणि मागच्या दहा दिवसापूर्वी आम्ही त्यांना पत्र दिलं होतं एकोणतीस तारखेला, मला वाटतं प पंचवीस नऊ दोन हजार चोवीस साली आम्ही पत्र दिलं होतं आणि त्याच्यामध्ये आम्ही सांगितलं होतं की जर तुम्ही ही दिलेली परवानगी रद्द केली नाही तर आम्ही तुमच्या कार्यालयावर मोर्चा आणू. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की पुन्हा एकदा स्थळ पाहणी आम्ही करू, त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना पाठवू आणि त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला त्या संदर्भामध्ये काय आम्ही कार्यवाही केलेली आहे याची माहिती देऊ. परंतु आज किती दिवस, पंचवीस तारखेनंतर आज तारीख आहे सात तारीख, सात तारखेपर्यंत अजूनपर्यंत त्यांनी स्थळ पाहणी केलेली आहे, परंतु प परवानगी जी आहे ती रद्द केलेली आहे किंवा नाही केलेली आहे याबाबत काही माहिती आम्हाला मिळालेली नाही आहे. आता आम्ही आता महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ हे या सायन पोलीस स्टेशनच्या हद्दीत असल्यामुळे या पोलीस स्टेशनमध्ये आज आम्ही आता निवेदन घेऊन आलो आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही असं लिहिलेलं आहे निधी शिंदेच्या लेटर हॅडवर आणि विभाग क्रमांक नऊच्या वतीने आणि स्थानिक जे नागरिक आहेत त्यांच्या वतीने आम्ही भव्य असा मोर्चा आणि आंदोलन मा महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या आम्ही कार्यालयावर इथे जे सायन्स सर्कलला त्यांचं कार्यालय आहे कल्पुत कल्पतरू बिल्डिंगमध्ये, त्या ठिकाणी मोठा भव्य मोर्चा आम्ही त्या ठिकाणी घेऊन येणार आहे. तिथे आम्ही आंदोलन करणार आहे. तिथे आम्ही त्यांना जाब विचारणार आहे की तुम्ही अशा पद्धतीने अनधिकृत परवानगी त्या प्लांट त्या प्लांटला दिलीच कशी, यासाठी आम्ही जाब विचारणार आहे त्यांना. आणि तिथे जोपर्यंत परवानगी रद्द करत नाही तोपर्यंत आम्ही तिकडून हलणार नाही, अशी भूमिका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी घेतलेली आहे, तिथल्या स्थानिक नागरिकांनी घेतली आहे. कालसुद्धा त्या ठिकाणी मोठी बैठक झाली प्रकाशनगरमध्ये आणि प्रयागनगरमध्ये आणि स्थानिक लोकांनी ठरवलं आहे की या कोणत्याही परिस्थितीमध्ये हा प्लांट इथे येता कामा नये. या ठिकाणी त्यांनी आमच्यावर विश्वास दाखवला आहे. आम्ही आज या ठिकाणी आमच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक मला वाटतं शिर्के मॅडम आहेत, मनीषा शिर्के मॅडम आहेत, त्यांना आम्ही निवेदन देणार आहे आणि त्यांना सांगणार आहे पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आम्ही भव्य मोर्चा, भव्य आंदोलन, अनोखं आंदोलन या ठिकाणी करणार आहे. आणि जे मस्तवाल जे अधिकारी झालेत, माजलेले जे अधिकारी आहेत आणि फक्त आणि फक्त ज्यांना पैसा दिसतो, या मिंदे सरकारच्या राजवटीमध्ये या दोन दोन आर एम सी प्लांटला परवानगी येतेच कशी, कोणाच्या आदेशावरून हे चाललेलं आहे, तर याचा जाब आम्ही त्यांना पंधरा ऑक्टोबरला विचार या ठिकाणी विचारणार आहे. आताही तुम्हाला सांगतो मी तुमच्या माध्यमातून की यांनी आता महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला सुद्धा आम्ही पत्र निधी शिंदे, दक्षता पाताळे आणि आमचे सागवेकर साहेबा रेड्डी देऊन आलेले आहेत. त्यांना अंतिम आम्ही सांगितलेलं आहे पंधरा तारखेला मोर्चा आणणार आहे. आत्ता पण त्यांच्याकडे वेळ आहे, त्यांनी गुपचूप या ठिकाणी आम्हाला पत्र द्यावा आणि सांगावं की ही दिलेली जी परवानगी आहे ती आम्ही रद्द करत आहोत. हे पत्र त्यांनी द्यायला पाहिजे आणि नसेल तर मात्र जो काही संघर्ष आहे तो अटळ आहे, आम्ही मागे हटणार नाही. आणि ही जी काय लोकांवर अन्याय करणारी जी काही परवानगी आहे ती रद्द केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, हे तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो.
नाही, दोन हजार सतरा साली ज्या वेळेला निवडून आल्यानंतर प्रकाशनगर या भागा भागामध्ये जो आर एम सी प्लांट भर वस्तीमध्ये आहे त्याच्या विरोधात लोकांनी तक्रार केल्यानंतर विविध प्लॅटफॉर्मवरती जाऊन म्हणजे मग त्याच्यामध्ये महानगरपालिकेच्या विधी खातं असू दे, महानगरपालिकेच्या माध्यमातून, महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोलच्या माध्यमातून आम्ही प्रचंड मेहनत करून आणि संघर्ष करून आपण तो प्लांट बंद पाडला. लोकांना तिथे दिलासा मिळाला. परंतु काही आत्ता परत नव्याने ज्या आर एम सी प्लांटला परवानगी देण्यात आली असं कळण्यात कळल्यानंतर की त्या तिकडच्या स्थानिक लोकांनी पुन्हा आमच्याकडे तक्रार केली आणि आमच्याकडे आल्यानंतर आम्ही कोणतंही काम लोकांच्या तक्रारीशिवाय करत नाही. लोकांची तक्रार, लोकांचं निवेदन आमच्याकडे आलं, त्यानुसार आम्ही याच्यावरती कारवाई करत आहोत. आणखीन जसं आता शिंदे साहेबांनी सांगितलं की महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डवरती आपण एक भव्य मोर्चा नेणं एक वेगळं असं आंदोलन असेल. मला फक्त सरकारला आपल्या माध्यमातून विचारायचं आहे की लोकांच्या जीवाशी खेळण्याचा हा खेळ यांनी का घातलेला आहे, हा घाट त्या का घालत आहेत?
भर वस्तीमध्ये जिथे नॉर्म्स असतात त्या ते डावलून भर वस्तीमध्ये आर एम सी प्लांटला आपण परवानगी देत असताना आपण तिथले थोडंसं विचार करायला पाहिजे होता आणि हीच बाब आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून देत आहोत. आणखीन येणाऱ्या आणि अधिकाऱ्यांवरती कारवाई करा अशी आम्ही त्या ठिकाणी मागणी करणार आहोत, कारण की हे सगळं जे संगनमत आहे ते अधिकाऱ्यांशिवाय होऊ शकत नाही, म्हणून अधिकाऱ्यांवरती कठोर कारवाई व्हावी अशी आम्ही त्यांच्याकडे विनंती करणार आहोत आणि अशी आमची मागणी असणार आहे.
अधिकाऱ्यांवर कारवाई करा अशी मागणी.
आणखीन ज्या त्या प्रभागामध्ये राहणाऱ्या लोकांना यातून दिलासा मिळणार आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये त्या प्रभा प्रभागामध्ये त्या भागामध्ये आर एम सी प्लांट उभा होऊ देणार नाही.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए सीईएन न्यूज को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।